नमस्कार, Nirmala's recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या करंदीची भाजी, रसाभाजी कशी करायची ते दाखवणार आहे आणि त्याचसोबत मी तुम्हाला ही साफ कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ही इथे करंदी घेतलेली आहे, ती अशी दोन्ही अंगठ्यामध्ये दाबून धरायची आणि तिचा डोक्याचा भाग आणि शेपटीचा भाग असा ओढून साफ करायचा. मधल्या बाजूला बारीक बारीक पाय असतात ते पण असे ओढून स्वच्छ करून घ्यायचे. हे बघा, इथे मी हे स्वच्छ करून घेतलेले आहे, आपण पाहू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, फार काही अवघड नाही. आता हे सगळं स्वच्छ करून घेतलेले मी एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घेते आणि आपण आता त्यात पाणी घालून एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवूया. इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे, आपण थोडं कोमट करून घेतलं तरी चालतं. आणि आता हे भिजेपर्यंत कांदा टोमॅटो मी बारीक करून घेते. हे पहा, 15 ते 20 मिनटं झालेली आहे. करंदी छान फुगली आणि अशी थोडी वर तरंगून आलेली आहे. आपण ही दोन पाण्याने चांगली स्वच्छ चोळून धुवायची, म्हणजे त्यात बारीक रेती असते ती निघून जाते. हे पहा, आता मी हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी सगळं अशी काढून घेतलेली आहे, पाहू शकता या प्लेटमध्ये. आता करंजी धुवून झालेली आहे, आपल्याला ही परतून घ्यायची. त्याकरता मी इथे कढई ठेवली तापायला, त्यात अर्धी पळी मी तेल घातलेलं आहे. आता ही धुतलेली करंदी आपण त्याच्यात टाकून छान अशी तेलावर परतून घेऊया 2 ते 3 मिनटं. हे परतत असतानाच मी इथे चिमूटभर हळद आणि एक चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, बिलकुल थोडंसं घातलेलं आहे, त्याच्याने चवीला छान लागते ही करंदी. आणि छान अशी 1 2-3 मिनटात आपण तेलात परतून घ्यायची. हे बघा, छान परतून झाली. आता मी काढून घेते. आणि त्याच कढईमध्ये मी आता 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, तो तेलात टाकून घेते. आपल्याला मिनिटभर हा कांदा परतून घ्यायचा. थोडा वेळ परतून झाल्यानंतर लगेचच आपण टोमॅटो घालून घ्यायचं. मी इथे मोठ्या आकाराचा एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतला. टोमॅटो मऊ होण्यासाठी इथे मीठ घातलेलं आहे, म्हणजे पटकन मऊ होतो. हे पहा, छान मऊ झालेलं आहे. आता आपण याच्यात सुके मसाले टाकून घेऊया. मी इथे अर्धा चमचा धणा पावडर घातली, 1.5 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. चमचा छोटा आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर पण घालायची. तेलात छान परतवली का चवीला चांगली लागते. तुम्ही ह्या भाजीमध्ये कांदा लसूण मसाला अगदी जरूर वापरा, छान भाजी होते, चवीला चांगली लागते. आता हे छान परतून झाल्यानंतर आपण आता हे जे परतून घेतलेली करंदी होती ती टाकून घेऊया आणि ती पण मसाल्यामध्ये चांगली परतून घेऊ. आपल्याला 1-2-3 मिनटं ही करंदी मसाल्यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे भाजीची चव आणखीन वाढते. हे बघा, अगदी मस्त तेलामध्ये मसाल्यात एकजीव होतो. हे बघा, इथे सगळं परतून झालेलं आहे. आता आपण यात शिजण्यासाठी पाणी टाकूया. इथे मी साध्या पाण्याचाच उपयोग केलेला आहे. आपण थोडं गरम करून टाकलं तरी चालतं. तेवढी भाजी करायला मी 1 ग्लासभर पाणी घालणार आहे, कारण आपल्याला हे चांगलं शिजून घ्यायचं. हे बघा, ह्या ग्लासाने मी याच्यात पाणी टाकलं. आता चवीपुरतं मीठ घालायचं. आपण थोडं थोडं मीठ घातलेलं होतं कांद्यात, काही ते करंदीला लावलेलं होतं, त्या हिशोबाने मीठ घालायचं. आणि हे झाकण ठेवून आपण 10 मिनटं मीडियम गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एकदा उघडून बघूया आपण. हे बघा, अशा पद्धतीने छान असं शिजलेली आहे ही. थोडा रसा मला पातळ वाटतो, आपल्याला जर थोडा घट्ट करायचा असेल तर थोडा वेळ आणखी शिजवून घ्यावी. मी आणखीन थोडा वेळ शिजू देणार आहे. रसा मला थोडा कमी करायचा आहे याचा. पुन्हा झाकण ठेवून मी 1-2-3 मिनटं शिजवून घेते. हे पहा, आता बारीक गॅसवर ही छान शिजून झाली. आता आपली ही भाजी इथे तयार झालेली आहे, पाहू शकता. एवढा आपण रसा घट्ट ठेवूया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया चिरलेली. आपली इथे भाजी तयार झाली. प्लेटमध्ये मी लगेचच वाढून घेते. हे बघा, तर तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, अगदी सोपी पद्धत आहे, झटपट तयार होते ही भाजी. तर तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला पण विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.